गणेशोत्सव काळामध्ये इचलकरंजीतील शहापूर खणीचा मूर्ती विसर्जनासाठी उपयोग केला जातो. त्यावेळी इचलकरंजी महापालिका खण केंदाळमुक्त करून आवश्यक सुविधा पुरवते, पण त्यानंतर शहापूर खणीकडे दुर्लक्ष असतं. सध्या या खणीमध्ये पुन्हा मोठ्या प्रमाणात केंदाळ वाढलंय. दुसरीकडे हे केंदाळ काढण्यासाठीची बोट विनावापर पडून आहे. त्यामुळं महापालिकेनं या खणीकडे वर्षभर लक्ष द्यावं आणि ही खण केंदाळमुक्त राहील यासाठी प्रयत्न करण्याची मागणी होतीये. गणेशोत्सव काळात इचलकरंजीतील घरगुती आणि सार्वजनिक मंडळांच्या मूर्ती शहापूर खणीमध्ये विसर्जित केल्या जातात. दरवर्षी गणेशोत्सवापूर्वी लाखो रुपये खर्च करून इचलकरंजी महापालिका या खणीतील केंदाळ काढते, पण त्यानंतर वर्षभर शहापूर खणीकडे महापालिकेचं दुर्लक्षच असतं. सध्या शहापूर खण केंदाळानं व्यापली आहे. खणीचं पाणी दिसतच नाही. विशेष म्हणजे केंदाळ काढण्यासाठी महापालिकेनं खास यंत्रणा असलेली बोट तयार केली आहे, पण ही बोट वापराविना खणीच्या काठावर पडून आहे. केंदाळानं व्यापलेल्या खणीनं संपूर्ण परिसरात डासांचा प्रादुर्भाव वाढला असून पाण्याला असह्य अशी दुर्गंधी सुटली आहे. त्यामुळं खण परिसरात राहणाऱ्या लोकांना प्रचंड त्रास होतोय. या खणीत काही वेळा आत्महत्येच्या घटनाही घडतात. केंदाळ वाढल्यामुळं अशी दुर्घटना घडल्यास मदतकार्यात किंवा मृतदेह शोधण्यातही अडचणी येतात. त्यामुळं महापालिकेनं तातडीनं शहापूर खण केंदाळमुक्त करावी अशी मागणी होतीये.